चला, आज आहे होळी आणि होळी कशी रचायची, कुठे करणार आहे, सगळी स्वच्छता कशी करणार आहे, होळी कशी रचणार आहे, हे सगळा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण आजच्या होळीच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा. आजचा होळीचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो हीच आपल्या स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. चला बघूया. हे बघा, आज आहे होळी आणि आम्हाला इथे बाहेर कंपाऊंड जवळ आम्ही होळी करणार आहे. हे बघा, इथे जागा आहे, फुटपाथ आहे, म्हणजे ही पूर्ण आमचीच कंपाऊंडची जागा आहे. तर तिथे आम्ही होळी करणार आहे. तर ही माझी मुलं आणि छोटी शेजारची मुलं ही जागा छान साफ करतील आणि मग आपण इथे इथे होळीची तयारी करूया. चला बघूया. माझी मुलं आहेत दोन्ही, आता हे छान इथे अंगण स्वच्छ करतील, बाहेरचा फुटपाथ, मग नळीने छान स्वच्छ धुत, आधी छान झाडून घेतलं, छान झाडून घेतलं आणि मग नंतर इथे पाणी मारून स्वच्छ करणार ही जागा आणि इथे होळी रचणार आहे आम्ही.
मी ऊस घेऊन आलो का?
ही जागा स्वच्छ केल्यानंतर होळी कशी आम्ही रचणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. दरवेळेस आम्ही इथे मोकळ्या जागेमध्ये होळी करत होतो, पण आता हे ग्रीन नेट इथे लावल्यामुळे इथे होळी काही करताच येणार नाही, तर म्हटलं बाहेर करूया. हे बघा, त्याच्यासाठी छोटी होळी करणार आहे आम्ही, खूप मोठी काही होळी करणार नाहीये. साधारणतः एक्कावन्न ते पंचावन्न गौऱ्या आणलेल्या आहेत. ती पेंढी आहे, एरंडाचं हे आहे. आता ऊस फक्त राहिला आहे, तो ऊस आणायचा. या सगळ्या गौऱ्या इथे आणलेल्या आहेत, याची होळी आता बाहेर तिथे आपण रचून घेऊया. चला, नाही तर ही अंगण मी इतकं सगळं स्वच्छ करून घेतलं होतं काल, पण इथे होळी करून उपयोगच नाही, कारण इथे जर होळी केली तर हे सगळे फ्लेक्स बोर्ड आहेत, हे इथे त्रास होतो आणि हे जळून जातं, म्हणून इथे काही करणार नाही. तरी अजून नक्की नाहीये, बाहेर नाही तर आतमध्ये कुठेतरी होळी करणार आहे, पण इथे जर केली तर ह्या याला आस लागेल, इथे काही होळी करता नाही येणार. बघूया चला. हे बघा, माझे मिस्टर आता ह्या सगळ्या होळीच्या विटा रचताय. पहिले विटांचा गोल करून घ्यावा लागतो, मग मी रांगोळी घालेल इथे आणि मग हळूहळू छान आम्ही छान मस्तपैकी होळी रचून घेऊ. हे बघ, नळ कर ना बंद. ए ए अरे नळ आता नाही ओतायचं पाणी. आता गौऱ्या लावायच्या याच्यामध्ये. आता मी रांगोळी काढून घेते. इथे रोडवरती आमचं घर असल्यामुळे खूप छान अशी मोठी रांगोळी काढता येत नाही, थोडीशी रांगोळी मी काढली. आता होळी रचून घेऊया.
ए बाई, छोटा ऊस घेऊन बारीक. आता कोणाकडे ऊस नेली तो?
काय आहे? जिथे करून आणू एक भांडी.
हे बघा, त्या गौऱ्या मी एका सगळ्या चादरीवर ठेवल्या होत्या, कारण खाली खूप खराब होतं म्हणून. आता ह्या गौऱ्या लावून घेऊ मस्त. अशा गोल गोल रचायच्या, नीट नीट फेकू नको रे अथर्व.
अरे असं नाही.
बघा, छोट्या छोट्या मुलांना हौस असते, मस्त होळी करू म्हटलं. मला पण खूप हौस आहे. नीट ठेव, नीट ठेव एकावर एक बाळा. आता ह्या गौऱ्या आपण छान रचून घेऊया. हे बघा अथर्व, अशा लावायच्या बा, अशा अशा आपण हे करतो ना ट्रायंगल. चला रचून घेऊया ह्या गौऱ्या सगळ्या.
नाही काम चुकलं आपलं.
सगळी छोटी छोटी मुलं आली आहेत आणि ह्या मुलांना खूप हौस असते. हे बघा, रांगोळी अगदी छोटी काढता आली. मला मोठी रांगोळी काढायची होती, पण नेमकं रस्त्यावर आहे, फुटपाथवर, त्याच्यामुळे रांगोळी काढता येत नाही. आणि आमच्या इथे रस्ता वाहत आहे, कंटिन्यू गाड्या चालू असतात. आपल्या होळीमुळे कुणाला त्रास नको म्हणून अगदी बाजूला छोटीशी होळी आम्ही यावर्षी केलेली आहे. आणि ह्या आमच्या गल्लीमध्ये बरेच हॉस्पिटल्स आहेत, ॲम्ब्युलन्स सारख्या येत असतात, त्याच्यामुळे कोणाला त्रास नको म्हणून छोटीशी अगदी होळी आम्ही इथे रचलेली आहे. मध्ये थोडी जागा ठेव ना ते एरंडाचं हे उभं करायला. साईडनी लाव जतीन, इकडे साईडनी लाव. हा, ते नंतर तो मधला हे वरती दांडी ठेवायची, ती उभी एरंडाची आण, ती अशी साईडनी लावायची पेंडी. हे बघा, कंटिन्यू गाड्या चालू असतात, तुम्हाला दाखवते. हे बघा, कंटिन्यू गाड्या चालू आहेत, नॉनस्टॉप गाड्या. अगदी रस्ता वाहताच आहे हा, कारण रोड टच आमचं घर आहे त्याच्यामुळे. हे बघा, नॉनस्टॉप गाड्या चालू असतात. हे शेजारी हॉस्पिटल आहे, पुढे हॉस्पिटल आहे, त्याच्या पुढेही हॉस्पिटल आहेत. आमच्या गल्लीमध्ये ऑर्थोपेडिक, मॅटर्निटी, जनरल असे सगळे हॉस्पिटल आहेत, त्याच्यामुळे सारख्या ॲम्ब्युलन्स चालू असतात. म्हणून होळी एका साईडला आम्ही केलेली आहे यावेळेस. आणि हे एरंडाच आम्ही सकाळीच गेलो होतो. आमच्या इथे गंगेवरती गोदाघाटावरती गौऱ्यांचा बाजार भरतो होळीच्या वेळेस, तर त्याच्यामुळे आम्ही सकाळीच ह्या गौऱ्या गाडीवर जाऊन घेऊन आलो होतो. खूप छान अशा मिळाल्या. आणि ते एरंडाचं सुद्धा मध्ये आम्हाला खूप छान मिळालं पान, सुकून जातं उन्हाने, त्याच्यामुळं. चला बघूया. हे बघा, छोटीशी होळी आम्ही रचलेली आहे. आणि बघा इथे वरती पण सगळ्या लाईटच्या वायर आहेत, त्याच्यामुळे खूप भीती वाटते, पण आता घेतली आहे रिस्क यावेळी, बघूया.
चला आता होळी पेटवल्यानंतर पण तुम्हाला तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करणार आहे. पेंडी राहिलेली आहे लावायची, तर ती पेंडी लावून घेऊया. आणि आज पौर्णिमा आहे, पौर्णिमेचा चंद्र बघा किती सुंदर दिसतोय. दिसला का तुम्हाला? हे बघा पौर्णिमेचा चंद्र, हे बघा दिसला. अतिशय सुंदर असा गोल गरगरीत पौर्णिमेचा चंद्र कसा दिसतोय बघा, खूप छान दिसतोय. का रे अथर्व, ह्या तर वायर वरती तिथे, मग
नाही, काही नाही होणार. नाही झालं, काही नाही होणार.
न व्हायला काय झालंय, दडादड तुटून जातील या वायर.
बाबा बाबा सांगितलं, बाबा बोलले.
होळीची तयारी तर सगळी बाहेर झालेली आहे. आता इथे औक्षणाची तयारी केली आहे. दिवा, दूध, पाणी, अक्षदा, हळद कुंकू हे सगळं केलेलं आहे. होळीचा नैवेद्य संकल्पून ठेवलेला आहे, तो नैवेद्य पण होळीमध्ये आपण आता दाखवणार आहोत. चला बघूया आता होळी का करतात ही पण थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. होळीचं औक्षण करून घेऊया.
बाय. ए नको ना, अरे नको ना, गाडी तिथे लावू, पुढे घे ना गाडी.
आओ हे ना पेटव काय?
थांब ना, येतोय ठीक आहे,
पाणी
करू आणखी म्हणतो पाणी टाक. पुढं असं तर उभ्या पाहिजे ना. पाणी घे ना, पाणी
आता पाणी तुम्ही टाका जरा, जरा घ्या फुलं वाहा, हे फुलं वाहा जतीन, जा वाहा फुलं,
पाणी पाणी थांब एक. जवा फुलं सगळ्यांनी, वा फुलं वा फुलं होऊन
फुलं वाहा तुम्ही मुलांनी, बाजूला वाहा ना.
येतो का?
अरे इकडे हो ना.
लावू का गौरी? वाहून दे.
मी लावू का? मला लावू द्या ना
आता सगळ्यांचं औक्षण झालेलं आहे, आता फुलं वाहून घेऊया.
बाबा.
करा आता ओमकार तुम्ही औक्षण.
औषध पण.
का रे तुझा भाऊ नाहीये?
अरे टाक ना ते. काय टाकलं? हे हे पकड बाबा,
फुलं टाक.
फुलं वाहा.
मला लावू दे ना प्लीज बाबा.
अरे लावतो ना नंतर लगेच लाव.
अरे होईल ना, तू लहान आहे अजून, थांब थोडं होईल. ही वायर जरा हे करा बर का.
काही नाही होणार बाहेर.
ए अरे हो ना, घे ना मग, यालाही लावून द्या ना एका साईडने. अहो याला पण एका साईडने पेटवू द्या.
घे रे, घे भाऊ, घे.
जा रे जा.
चटका बसता ओरडू नको. कापूर लागतो. उद्या कसं
<laughs> बाजूला व्हा.
वायरचं टेन्शन आहे.
हो ना, वायर लाव.
काही होणार नाही.
हे बघा, मस्त होळी पेटलेली आहे. चला, परत एकदा तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि होळी म्हणजे अगदी वाईटावर सगळा चांगला विजय मिळतो.
कापूर आहे अजून?
मलाही मिळणार आणि तुम्हाला पण मिळणारच आहे.
थोडा कापूर आहे का?
चला, होळीच्या परत एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आहे का?
सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी होली.
सगळ्यांना होळीच्या खूप खूप
शुभेच्छा.
शुभेच्छा.
होळी रे होळी, पुरणाची पोळी.
आता हळूहळू हळू सगळी होळी छान आपली पेटणार आहे. होळीचं दहन होणार आहे मस्तपैकी. बघा, खूप छान होळी झाली. थोडक्यात थोडकी आणि मस्त मी होळी आज आम्ही केलेली आहे. खूप छान. आणि इथे होळीचा ज्या गौऱ्या असतात त्याचा जो एक सुगंध येतो तो वेगळाच असतो. हे बघा, सगळीकडे होळ्या पेटलेल्या आहेत, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही आमच्या समोरची गल्ली, तिथे सुद्धा तुम्हाला होळी पेटलेली दिसते. सगळीकडे धूर आहे आणि वरती जो चंद्र दिसतोय तो अतिशय अप्रतिम आहे. होळीच्या पौर्णिमेचा चंद्र आहे, बघा दाखवते. हे बघा, हा जो चंद्र आकाशामध्ये दिसतोय हा अतिशय अप्रतिम दिसतोय आणि खाली मस्तपैकी आपली होळी पेटलेली आहे. याच्यापेक्षा अजून सुंदर दृश्य नाही. मुलांना मजा येते. होळी छान पेटलेली आहे. हळूहळू हळूहळू होळी पूर्णपणे पेटेल आणि छान आपल्या होळीची पौर्णिमा आजची साजरी होईल. हे बघा, अतिशय सुंदर अशी होळी आपली छान पेटलेली आहे. चला, हे माझे काका आहेत, धोपावकर काका, ते पण तुम्हाला सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा देतील.
होळीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Holi.
Happy Holi. हे बघा, हा आमचा रस्ता वाहता, सतत गर्दी, सतत गर्दी आणि सतत रस्त्यावर गाड्या चालू असतात.
ती मागे थांबली नाही ना.
आता थोडीशी होळी शांत झाली, आता परत आपण पेटवूया.
काय
काही काही वेळेस काय होतं, गौऱ्या थोड्याशा ओलसर असतात, तरी मी वाळलेल्या बघून आणल्या होत्या.
गवत खाली टाकायला पाहिजे.
पण आता थोडं पेटायला कापूर वगैरे लावून छान होळीचं आपण दहन करूया. हे बघा, हे होलिका माता सगळ्यांना सुख समृद्धी, आरोग्य, धनसंपदा, भरभराट सगळं लाभू दे आणि आमच्या युट्यूब फॅमिलीला पण त्यांची सगळी स्वप्न साकार होऊ दे, सगळ्यांचं चांगलं होऊ दे, जे काही वाईट विचार आहेत त्याचं याच्यामध्ये दहन होऊ दे आणि सगळ्यांना आरोग्य, शांतता, भरभराट, धनसंपदा सगळं मिळू दे. हे बघा, हळूहळू होळीने चांगला मस्तपैकी पेट घेतलेला आहे.
अशा प्रकारे आजची होळी आम्ही साजरी केली. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये उद्याला, नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Bye bye. Happy Holi परत एकदा सगळ्यांना.